तालुक्यातील मोजे चुडावा येथे भारतीय सैनिकांच्या शौर्याचा पराक्रमाला सलाम करण्यासाठी, शहीद झालेल्या त्या भारतीयांना आदरांजली वाहण्यासाठी येथे तिरंगा पदयात्रा रॅली काढण्यात आली. यावेळी भाजप जिल्हाध्यक्ष संतोषभाऊ मुरकुटे, ज्येष्ठ नेते विठ्ठलमामा रद्दडे, BR Desai, तालुका मंडळ अध्यक्ष संजय मोहिते, ऋषिकेश सकनूर, विश्वनाथ सोळंके, संतोष बनसोडे, व्यंकटराव देसाई, नरहरी ढोणे, कपिल कदम, मोतीराम सोनटक्के, रामजी चापके, बळीराम कदम, जगदीशभाऊ देसाई, नामदेव ठाकूर, उद्धव मोरेसह आदींची प्रामुख्याने उपस्थिती होती. यावेळी भारतीय सैनिकांनी केलेल्या पराक्रमाचा, सिंदूर ऑपरेशनच्या विजयाचा जल्लोष करण्यासाठी चुडावा नगरीत या तिरंगा पदयात्रेमुळे सैनिकांना मानवंदना देण्यात आली. तर याच कार्यक्रमात पोलीस अधिकारी, कर्मचारी यांचाही सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी अशोकराव देसाई, दासराव देसाई, गोपाळराव देसाई, शहाजी भगवानराव देसाई, गजानन देसाई, विलास देसाई, रामराव उर्फ पापादा, निवृत्ती देसाई, विशाल देसाई, भारत देसाई, प्रताप देसाई, परबतराव देसाई, उत्तमराव देसाई, सोपानराव खल्लाळ, सागर खल्लाळ, पंडित देसाई, साहेबराव देसाई, ज्ञानोजी देसाईसह आदींनी परिश्रम घेतले. तिरंगा पदयात्रेत सहभागी झालेल्या सर्वांचे जगदीश भाऊ देसाई यांनी अभिनंदन केले.
पहलगाममध्ये जे काही घटना घडलेली आहे, त्या घटनेमध्ये आपल्या देशातले निष्पाप नागरिक मृत्युमुखी पडले होते. या अतिरेक्यांनी तर जशास तसं उत्तर म्हणून आपल्या मोदीजींनी आपल्या भारतीय सैनिकामार्फत त्यांना ऑपरेशन सिंदूरमार्फत पाकिस्तानमध्ये घुसून मारण्यात आलं व आपले जवानसुद्धा त्या ठिकाणी काही शहीद झाले आणि त्या पाकड्याच्या सर्व अतिरेक्यांचा खात्मा करून पुन्हा रिटर्न आले. हे सगळे आपल्यासाठी एक गर्वाची गोष्ट आहे आणि त्या गर्वाच्या गोष्टीमुळे हे आपण साधं जर कोण आपल्याला पाणी आणून दिलं तर आपण त्याला thank you, धन्यवाद म्हणतो. मग आता सैनिकांना काय म्हणायचं? तर हे त्यांना एक आभारी आहोत आम्ही आणि तुमचे की तुम्ही देशावर आमच्यासाठी लढत आहात. तर आम्ही तुमचा इथं तुमचा स्वाभिमान, तुमचा अभिमान, तुम्हाला आम्ही एक बळ देण्यासाठी म्हणून हे तिरंगा रॅलीचं जागोजागी जे देशामध्ये आयोजन करण्यात येत आहे, तालुका स्तरावर करण्यात येत आहे, जिल्हा स्तरावर करण्यात येते. आज त्या तिरंगा रॅलीचं आयोजन हे आपल्या पूर्णा तालुक्यामार्फत चुडावा गावामध्ये करण्यात आलेलं आहे. चुडावा गावामध्ये त्यानिमित्तानं संतोषभाऊ मुरकुटे, विठ्ठलमामा रबदडे व आपले मंडळ अध्यक्ष संजयराव मोहिते आणि आमच्या गावातले असंख्य मंडळी या ठिकाणी आलेली आहेत. तर ते या ठिकाणी अशी तिरंगा रॅली चांगल्या रीतीने आपली संपन्न झालेली आहे आणि सैनिकाच्या इथं भावनेचा आदर या ठिकाणी करण्यात आलेला आहे. त्या निमित्ताने मी तिरंगा रॅली संपन्न झाली असं सांगतो.
तिरंगा यात्रा काढलेली आहे, काय विषय आहे?
पहलगाममध्ये पाकिस्ताननं जे काही भारताचे पर्यटक गेले होते, तिथं जो हल्ला झाला आणि त्याच्यामध्ये 26 भारतीयांचा मृत्यू झाला. त्यानंतर भारताचे लाडके पंतप्रधान मोदी साहेब यांनी ऑपरेशन सिंदूर करून पाकिस्तानवर हल्ला केला. ज्या शूर भारतीय सैनिकांनी त्या हल्ल्यामध्ये सहभाग घेतला, त्या भारतीय सैनिकांना पाठिंबा देण्यासाठी म्हणून ही तिरंगा यात्रा काढण्यात आली आहे. त्यांनी आम्ही भारतीय आपल्या भारतीय सैनिकांसोबत आहोत, त्यांचा सन्मान आणि त्यांना पाठिंबा आणि त्यांचा आभार व्यक्त करण्यासाठी म्हणून ही आजची चुडावा येथे काढण्यात आलेली तिरंगा यात्रा आहे.
आज चुडावा येथे
पुढे या की, पुढे या गोपालदा, पंडितराव पुढे या.
तिरंगा रॅली संपन्न होत आहे. 22/4/2025ला पहलगाममध्ये 26 लोकांचा नरसंहार झाला. त्या ठिकाणी सहा अतिरेकी पाकिस्तानचे त्या पहलगाम घाटीमध्ये घुसले आणि त्या ठिकाणी पर्यटक त्या घाटीचा आनंद घेण्यासाठी, आनंद लुटण्यासाठी आलेले होते आणि त्यांच्या स्वप्नामध्ये अनेक भविष्याचे स्वप्न होते. त्या ठिकाणी एक कर्नल होता आणि 6 दिवस त्यांचा नरवाल नावाचा कर्नल होता मिलिटरीमधला. 6 दिवसच झाले होते, त्यांचं लग्न झालं होतं. त्यांनासुद्धा त्याच्या पत्नीला बाजूला सारून त्यांना विचारलं की तुमचा धर्म काय आहे? की त्यांनी हिंदू म्हणताच AK-47 रायफलच्या माध्यमातून बेछूट गोळीबार करून शरीराच्या चिंधड्या चिंधड्या करण्यात आल्या. शुभम नावाचा एक व्यक्ती होता, नवीनच लग्न झालेलं होता, हनुमानला त्या ठिकाणी आलेला होता. त्याला सुद्धा विचारलं की तुझा धर्म काय आहे आणि धर्म हिंदू म्हणताच त्याला सुद्धा गोळ्या घालण्यात आल्या. त्याच्यानंतर त्या ठिकाणी एक तिसरा पर्यटक होता, त्याला विचारलं की तू ही कुराणाची काही किताब आहे, त्याला वाचून दाखव. तर ती अरबीमध्ये होती, ती मला हे वाचता येत नाही, मी ईसाई आहे. तर त्याला सुद्धा गोळ्या घालून चिंधड्या चिंधड्या करण्यात आलं. आणि त्या ठिकाणी महिलाचा टाहो आपल्या आपल्या नवऱ्याच्या अंगावर पडून टाहो पडत होत्या, वाचवा वाचवा वाचवा. पण त्या ठिकाणी अतिरेक्यांचा अंधाधुंद गोळीबार चालू असताना आणि शेवटच्या क्षणाला की सर्व पर्यटक एकत्र केले आणि एकत्र करून त्यांना विचारलं की आपली चड्डी आणि पॅन्ट काढा आणि ते पूर्ण खाली काढा. त्यांना नंग केलं आणि त्यानंतर त्या कोणाची सुनता झाली आणि कोणाची सुनता झाली नाही, ज्याची सुनता झालेली नसल त्यांना रायफलच्या माध्यमातून, AK-47च्या माध्यमातून गोळ्या घालण्यात आल्या आणि त्या ठिकाणी 26 माणसाचा खात्मा या पाकिस्तानच्या अतिरेकीने केले बांधवांनो. म्हणून देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी हे बेचैन झाले आणि त्या ठिकाणी फक्त महिलांना न मारता फक्त पुरुषांचाच नरसंहार केला आणि त्या ठिकाणी महिलाचं सिंदूर पुसण्यात आलं. आणि एका महिलाला तर एका अतिरेक्यानं सांगितलं, "तू जा, तू जा, तुझे मारते नहीं, मोदी को बोल जा, बता दे क्या होगा." तो त्या ठिकाणी महिला मारल्या नाहीत आणि पुरुषाचा नरसंहार केला बांधवानो. असं घृण्य हत्या त्या ठिकाणी माणसाची झाली आणि त्याचाच बदला म्हणून देशाचे कणखर नेतृत्व पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी रात्रभर झोप घेतली नाही आणि शेवटी ऑपरेशन सिंदूर हे केलं आणि पाकिस्तानमध्ये जाऊन 20 मिनिट 22 मिनिटाच्या आत जवळजवळ 9 अड्डे उद्ध्वस्त केले आणि 300 ते 350 अतिरेकी यांचा खात्मा केला बांधवानो. म्हणून सैनिकांच्या या शौर्याबद्दल आज ह्या ठिकाणी चुडावा येथे तिरंगा तिरंगा रॅली घेण्यात आली. धन्यवाद.